sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
देवगडच्या पर्यटनाला चालना देण्याच्या उद्देशाने रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगड आणि डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब देवगड यांच्या संयुक्त विद्यमाने देवगड रन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगड आणि fraternity club, doctor fraternity club Devgad यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी देखील देवगड कोस्टल रनचे आयोजन 23 नोव्हेंबर सकाळी 6 वाजता हॉटेल डायमंड येथून करण्यात आलं आहे. दौड आरोग्याची, साथ देवगडच्या पर्यटनाची या ब्रीदवाक्यानुसार रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगडच्या वतीनं देवगड कोस्टल रनचे आयोजन करण्यात आलं आहे. आणि या देवगड कोस्टल रन आयोजनाविषयी या ठिकाणी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगडचे अध्यक्ष गौरव पारकर यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. पारकर साहेब, एकंदरीत या देवगड कोस्टल रन हायवे रनबाबत आपण काय माहिती द्या?
नमस्कार. गेल्या वर्षी आपण देवगड रन 11 किलोमीटर आणि 5 किलोमीटर या दोन गटात घेतलेली होती. यंदा 21 किलोमीटर टाईम रन आणि 11 किलोमीटर टाईम रन आणि 5 किलोमीटर फन रन असे तीन प्रकारांमध्ये आपण यंदा दोन्ही महिला आणि पुरुष दोन्ही गटांसाठी घेत आहोत.
दोन्ही गटांसाठी, दोन्ही गटांसाठी.
तसेच यंदा महिला पुरुष 21 किलोमीटर, 11 किलोमीटर यांच्यासाठी बक्षिसही आपण ठेवलेली आहेत. प्रत्येकी म्हणजे 21 किलोमीटर महिला आणि पुरुष गटासाठी 10,000 पहिलं बक्षीस, दुसरं बक्षीस 7,000 महिला आणि पुरुष, तसंच तिसरं बक्षीस 5,000 महिला व पुरुष गट. असेच चार गटामध्ये आपण विभागणी केलेली आहे. 18 ते 44, 45 ते 54, 55 ते 64 आणि 65 किलोमीटर अँड अबव, चार गटामध्ये त्याची विभागणी केलेली आहे. तसेच 21 किलोमीटरसाठी आम्ही एंट्री फी ठेवलेली आहे 1200 रुपये, 11 किलोमीटरसाठी 800 रुपये आणि 5 किलोमीटर फन रनसाठी 400 रुपये एंट्री फी त्याची ठेवलेली आहे. आणि सदरचे रजिस्ट्रेशन हे ऑनलाईन पद्धतीने करावायचे कंपल्सरी आहे आणि त्याची जी लिंक आहे ती आम्ही प्रसारमाध्यमांकडे द्वारे प्रसिद्धी केलेली आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत आहेत रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगडचे कोषाध्यक्ष दयानंद पाटील. पाटील साहेब, एकंदरीत या संकल्पनेविषयी आपण काय सांगाल?
खरं तर मागील वर्षापासून रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगड व डॉक्टर फ्रॅटर्निटी क्लब देवगड यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही देवगड कोस्टल रन, दौड आरोग्याची साथ देवगडच्या पर्यटनाची, म्हणजे याचा मेन मोटो किंवा हेतू होता की देवगड जामसंडे किंवा अन्य जिल्ह्यामधील सर्व नागरिकांनी आपल्या तब्येतीची काळजी घेत इथे देवगड मॅरेथॉन म्हणजे ह्याच्या आपल्या तब्येतीची काळजी घेत असतानाच देवगडच्या पर्यटनाला देखील चालना मिळावी या स्तुत्य हेतूने आम्ही सदर देवगड कोस्टल रन याचं आयोजन केलेलं आहे. हे दुसरं वर्ष आहे आणि या सदर देवगड कोस्टल रनच्या रजिस्ट्रेशन लिंकचा शुभारंभ सन्माननीय पालकमंत्री तथा मंत्री मत्स्योद्योग व बंदरे नितेशजी राणे साहेब त्यांनी स्वतः त्यांचं रजिस्ट्रेशन करून सदर स्पर्धेच्या रजिस्ट्रेशन लिंकचा शुभारंभ केलेला आहे. तर मी आवाहन असं करतो की देवगड जामसाठील जनता तसंच sindhudurg जिल्हा व राज्यभरातील धावपटूंनी या सदर देवगड कोस्टल रनसाठी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा.
देवगडच्या सामाजिक कार्यात रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगडचं योगदान हे नेहमीच मोठं असतं आणि अशा पद्धतीनं देवगड कोस्टल रनचं आयोजन देखील यावर्षी करण्यात आलं आहे. आणि यासाठी प्रामुख्यानं या ठिकाणी पूर्णपणे जे रजिस्ट्रेशन आहे ते ऑनलाईन पद्धतीनं होणार असून त्याची लिंक देखील प्रसार माध्यमांच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचणार आहे. गतवर्षी हा उपक्रम साजरा होत असताना अतिशय उत्तम प्रतिसाद लाभला. जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरील देखील नागरिक या ठिकाणी सहभागी झाले. यावर्षी देखील अशाच पद्धतीनं सहभाग घ्यावा असं आवाहन देखील या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ मँगो सिटी देवगडच्या वतीनं करण्यात आलं आहे. या पत्रकार परिषदेला या ठिकाणी अध्यक्ष गौरव पारकर, त्याचप्रमाणे सचिव सौ अनुश्री पारकर, खजिनदार दयानंद पाटील आणि विजय बांदिवडेकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.